Gangapur शहरातील समतानगर येथे मागील काही दिवसापूर्वी रस्ता बनवण्यात आला इथं सिमेंट रस्ता, परंतु या ठिकाणी अशी चारी खणलेली आहे आणि ही चारी व्यवस्थित केलेली नाही, यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. बोला.
सर, हा रस्ता इथं ब्लॉक झालेला आहे.
बरं, कसा ब्लॉक झालेला आहे बोला ते.
समोर रस्ता सिमेंटचा झाला आणि तो खाली उतरायला अडचण आहे.
बरं. रस्ताच नाही इथं, नाली.
हा.
बरोबर, हा रस्ता झालेला आहे पहिले.
इथून येता जाताना मोटरसायकली पडलेले आहे.
बरं, काय म्हणणं आहे तुमचा?
आमचं म्हणणं आहे, नगरपालिका आहे की नाही इथं?
बरं,
याच्यावर काही दखल घेणार आहे की नाही?
तर तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं आहे का हा रस्ता सरळ करून द्या.
तुम्ही नगर परिषदला बोलले का? लेखी तक्रार दिली का?
आम्ही लेखी तक्रार दिली नाही, पण इथून पुढं असंच राहणार आहे का?
बरं, तुम्हाला असं बोलायचं आहे का संबंधित ठेकेदारांनी हा रस्ता बनवला, तर त्यांनी हा रस्ता रोडपर्यंत हा रस्ता क्लिअर करून द्यायला पाहिजे, असं तुमचं म्हणणं आहे.
हा, परंतु रस्ता रोडला टच करून दिला नाही. हा, हा.
तुमचं नाव काय?
सोपान कोंडीराम टाके.
राहायला कुठे आहे तुम्ही?
राहायला इथं बाजूलाच राहतो.
बरं, कोण हा एरियाचं नाव काय?
समतानगर.
बोला.
हॅलो,
ये रस्त्याच्या संदर्भात बोला ना.
रस्त्याच्या बाजूला इथं सिमेंट रस्ता झाला, बाजूला मुरुम टाकायला पाहिजे की नाही?
हां,
ह्या बाजूला शेवटपर्यंत इकडे सिमेंट आहे आणि या बाजूला कमीत कमी सिमेंट तर नाही आहे, पण मुरुम तर टाकायला पाहिजे की नाही?
मुरुम टाकण्यात आलेलं नाही का, असं तुमचं म्हणणं आहे?
आणि आमच्या या घरापर्यंत कमीत कमी सिमेंट रस्त्याला इथं काही किती लागणार होते?